आपल्या शालेय जीवनातील अनेक प्रसंगांना एक ना अनेक आठवणींना उजाळा देत तब्बल चोवीस वर्षानंतर नानासाहेब महाडिक शामरावजी विद्यालय देवीखिंड येथे सर्वजण एकत्र जमले. दोन हजार एकच्या दहावीच्या विद्यार्थ्यांनी बालपणीच्या शाळेतील गमती जमती एकत्र करत आठवणींना उजाळा दिला. पस्तीस विद्यार्थी एकत्र येत शाळेमध्ये दोन हजार एकच्या दहावीच्या माजी विद्यार्थ्यांचा स्नेह मेळावा उत्साहात संपन्न झाला. तब्बल चोवीस वर्षानंतर म्हणजेच वयाच्या चाळशीत मित्रमैत्रिणींच्या गाठीभेटी झाल्या. आयुष्यामध्ये वेगवेगळ्या वाटेने गेलेले शालेय जीवनातील हे सवंगडी स्नेह मेळाव्याच्या निमित्ताने एकत्र आले. दरम्यान विद्यार्थी दशेतील परिस्थिती, प्रसंग आठवत एकमेकांना नव्याने ओळख करून द्यावी लागत होती. पती पत्नी, मुलं बाळं, नोकरी, व्यवसाय आदी विषयांवर भरपूर गप्पा रंगल्या. चोवीस वर्षानंतर प्रथमच एकमेकांना भेटत असलेल्या अन चाळीशी ओलांडलेल्या विद्यार्थ्यांना मनोगत व्यक्त करताना आपले आनंद अश्रू आवरता आले नाहीत. यावेळी स्नेहभोजन, गीतगायन, नृत्य, संगीत खुर्ची, गाण्यांच्या भेंड्या अशा विविध कलागुणांना वाट मोकळी करून या चोवीस वर्षाच्या प्रदीर्घ भेटीचा आनंदोत्सव स्नेह मेळाव्यातून उत्साहात संपन्न झाला. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अग्रणी न्यूज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. प्रशांत कांबळे, Agrani News, Vita.